कुंदापूरजवळच्या उंबराच्या वाडीत शिवानी राहायची. 8-9 वर्षांची शिवानी होती भारी चतुर. घर, शेत व बाजार येथील मुले, माणसे सगळे तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची. शिवानी आई बाबांना हिशोबात मदत करायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्लीवरून उठून शिवानीकडे आला.
ए मुली, चल पैसे काढ. कसले पैसे? मगाचपासून माझ्या मिठाईचा वास घेते, त्याचे पैसे. पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय त्याचे पैसे द्यायचे? पैसे दिलेच पाहिजे, पैसे दिलेच पाहिजे.
म्हणून हलवाई ओरडू लागला. हळूहळू बघण्याची गर्दी जमली.
काय माणूस आहे हा, नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो. वासाचे पैसे खुलाच दिसतोय.
शिवानीला काहीतरी सुचले.
ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते.
असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आईबाबांकडे निघाली.
आई, भाजी विकून झालेल्या चिल्लर पैशांची थैली दे ग मला. का ग, काय झालं? कशाला पैसे पाहिजे? अगं आई, ती एक गंमत आहे, तू पण चल.
चिल्लर चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या. मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती. वाट काढत त्या दोघी हलवाईपाशी आल्या. हातातली चिल्लर पिशवी शिवानीने वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा खुळखुळ आवाज आला. गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते.
मिळाले पैसे? कसले पैसे? कुठे मिळाले? अहो, मी तुमच्याकडून काय घेतलं? मिठाईचा वास. मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा वास. बरोबर की नाही?
बरोबर. गर्दीतले लोक म्हणाले. आता हलवाईचा चेहरा पाण्यासारखा झाला होता. शिवानी मात्र ऐटीत पैशांची पिशवी घेऊन आईसोबत निघाली.